आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
जत तालुक्याच्या रा आरक्षणामुळे राजकीय नेत्यांना विचित्र कलाटणी. जत तालुक्यातील जाडरबोबलाद जिल्हा परिषद मतदारसंघ हा सर्वसाधारण महिलेसाठी पडल्यानं तमनगौडा रवी, महादेव अंकलगी, सार्थक हिट्टी हे येथून इच्छुक होते. आता मात्र ते त्यांच्या पत्नीस उभे करू शकतात. जाडरबोबलाद पंचायत समिती गण ही महिलेसाठी पडले, त्याखालील माडग्याळ गण ही महिलेसाठी पडलं आहे. उमदी जिल्हा परिषद गट अनुसूचित जातीसाठी राखीव पडल्यानं चन्नाप्पा होर्तीकर, संजय तेली, निवृत्ती शिंदे यांची गोची झाली आहे. त्याखालील उमदी व करजगी पंचायत समिती गण अनुसूचित जातीसाठी पडल्यानं खुल्या गटातील उमेदवारांची नाराजी झाली आहे. संख जिल्हा परिषद सर्वसाधारण महिलेसाठी पडल्यानं सुभाष पाटील, सरदार पाटील, किरण पाटील हे आपल्या पत्नींना उभे करू शकतात. दरीबडची जिल्हा परिषद गट सर्वसाधारण पडल्यानं सरदार पाटील, पिराप्पा माळी यांना पुन्हा संधी मिळू शकणार आहे. मुचंडी जिल्हा परिषद नागरिकांचा मागास प्रवर्गसाठी पडल्यानं रमेश पाटील, अप्पाराया बिराजदार, अशोक पाटील व रमेश देवर्षी अशांना या गटातून संधी मिळू शकते. बनाळी जिल्हा परिषद गट व दोन्हीही गण खुले असल्यानं या ठिकाणी चुरस लागणार आहे. प्रकाश जमदाडे, सुनील पवार, रवींद्र सावंत, प्रमोद सावंत, मिलिंद पाटील, अण्णासाहेब कोडक, बाबासाहेब कोडक, माणिक पाटील असे मातब्बर उभे राहू शकतात. शेगाव जिल्हा परिषद गट ओबीसी पडलाय. लक्ष्मण बोराडे, प्रभाकर जाधव, शिवाजी शिंदे यांना फटका बसलाय, तर नाथा पाटील, महादेव हिंगमिरेंना संधी मिळू शकते. डफळापूर सर्वसाधारण महिलेसाठी पडलाय. दिग्विजय चव्हाण, मनसूर खतीब, अभिजित चव्हाण, आकाराम मासाळ, महादेव पाटील, कुंडलिक दुधाळ यांना फटका बसलाय. डफळापूर गण नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी पडल्यानं मनसूर खतीब यांना पंचायत समितीवर पुन्हा संधी मिळू शकते. बाजगण नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला पडलाय. बिळूर जिल्हा परिषद नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलेसाठी पडल्यानं अप्पासो नामत, रामांना जीवन नावर, लक्ष्मण जखगोंड, मल्लेश कत्ती, बाबा पाटील, शिवप्पा तावशी यांना फटका बसलाय. संखगण नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी असल्यानं नव्या चेहऱ्यांना संधी मिळू शकते. गिरगाव गण सर्वसाधारण पडल्यानं तुल्यबळ लढती होतील. दडीबर्ची गावात सर्वसाधारणमुळं आनंदराव पाटील, संजय मोर्डी ही नावं पुढे येऊ शकतात.
बनाळी व येळवी गणात सर्वसाधारण असल्यानं अटीतटीची लढत होणार आहे.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.